श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उंबरठ्याविषयी माहिती. घराला उंबरठा असावा का? असल्यास त्याची पूजा करावी का? तो लाकडाचा असावा का की मार्बलचा? उंबरठ्याची आवश्यकता का आहे? उंबरठा कशाचा असावा? उंबरठ्याची पूजा कशी करावी? उंबरठा कुठे असावा आणि कसा असावा? धनप्राप्तीसाठी उंबरठ्यावर करावयाचे उपाय, तसेच उंबरठ्याच्या बाबतीत कोणत्या गोष्टी करू नयेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. घरामधील भावना या घरामध्ये राहाव्या आणि घराबाहेरील व्यवहार घरात आणू नये हे काम उंबरठा करतो. तो मर्यादेचे प्रतीक आहे. उंबरठा हा लाकडी किंवा मार्बलचा असू शकतो. लाकडी उंबरठा असेल तर अतिउत्तम, कारण लाकडामध्ये सूक्ष्म अग्नितत्व असते. उंबरठा मार्बल किंवा लाकडाचा असेल तरी तो मजबूत असावा. वास्तुशास्त्रानुसार कमकुवत उंबरठ्यामुळे शत्रूंची संख्या वाढू लागते. वेगवेगळ्या मार्गाने शत्रू आपल्यावर आक्रमण करतात. उंबरठ्याची अनेक लोक पूजा करतात. त्यामागील कारण म्हणजे उंबरठ्यामध्ये श्री नृसिंह लक्ष्मी देवता निवास करते. उंबरठ्याच्या आतमध्ये चंद्रदेवता, बाहेर सौर ऊर्जा आणि उंबरठ्यावर पृथ्वी ऊर्जा समाविष्ट असते. त्यामुळे उंबरठा हा नेहमी पूजावा. उंबरठ्याची विशेष वेळी पूजा केली जाते. जेव्हा सूर्य सिंह राशीतून कन्या राशीमध्ये प्रवेश करतो, त्याचे संक्रमण होते, त्यावेळी आपण उंबरठ्याचे पूजन करावे. उंबरठ्याचे पूजन करताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन उंबरठ्यावर शिंपडावे. उंबरठ्याची साफसफाई करावी. त्यावर फुले आणि अक्षदा वाहाव्यात. लक्ष्मीची पावले काढावी. लक्ष्मीच्या पावलांना पूजावे. त्यावर हळदी कुंकू वाहावे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. ही साधी आणि सरळ पूजा करण्याची पद्धत आहे. ज्यांना सूर्याचे संक्रमण समजत नाही, आठवड्याच्या दर बुधवारी अशा प्रकारे पूजा करावी. उंबरठा हा रस्त्याच्या उंचीपेक्षा मोठा असावा. लहान असेल तर घरातील लोकांचे आरोग्य चांगले नसते. उंबरठा हा प्रत्येक खोलीमध्ये असावा, पण आजच्या युगामध्ये ते शक्य नाही. उंबरठा हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आणि स्वयंपाकघरामध्ये असावा. धनप्राप्तीसाठी उंबरठ्यावर करावयाचे उपाय. एक, घराची स्वच्छता करून दररोज उंबरठ्याची पूजा करावी. जे दररोज नियमित पूजा करतात त्यांच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य करते.
दोन, दिवाळीच्या व्यतिरिक्त काही विशेष प्रसंगी उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावावा. ते केल्याने घरात लक्ष्मीचे येणे सोपे होते. तीन, एखाद्या खास प्रसंगी घराच्या बाहेर उंबरठ्याच्या जवळ स्वस्तिक बनवावे आणि हळद कुंकू वाहून निरंजन ओवाळावे. वरील गोष्टी तुम्ही हे उपाय म्हणून जरूर करू शकतात, पण त्याच्याच बरोबर तुमचा कामधंदा, तुमची नोकरी धंदा हे सुद्धा तुम्हाला प्रामाणिकपणे केलेच पाहिजे. त्याला कुठलाही तुम्हाला पर्याय नाही. उंबरठ्यावर कोणत्या गोष्टी करू नये ते आपण पाहू. एक, उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नये. दोन, उंबरठ्यावर कधीही पाय मारू नये. तीन, आपल्या पादत्राणांची घाण किंवा पायाची घाण उंबरठ्यावर स्वच्छ करू नये. चार, उंबरठ्यावर उभे राहून कोणाच्याही पाया पडू नये. पाच, उंबरठ्यावर उभे राहून कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करू नये किंवा त्यांना निरोप देऊ नये. नेहमी पाहुण्यांचे आतिथ्य घरच्या आतून घराच्या आतून आणि त्यांना निघण्याचा निरोप उंबरठ्याच्या बाहेरून द्यावा. सहा, उंबरठ्यावर उभे राहून कोणत्याही प्रकारचे वाद कधीही घालू नये. सात, उंबरठ्यावर उभे राहू नये. उंबरठ्याला लाथ मारू नये. उंबरठ्यावर कसलाही व्यवहार करू नये. उंबरठ्यावर बसून नखे कापू नये. उंबरठ्यावर बसून जेवण करू नये. त्यामुळे आपल्याला गरिबी, दरिद्रता येते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.